राज्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या. महानगरपालिकेचं घवघवीत यश भाजपच्या पारड्यात पडलं. प्रचंड मतदारांनी, लोकांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती विश्वास टाकला आणि या विश्वासास अर्था पुढे कायम ठेवत आज kolhapur जिल्ह्यात सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये प्रथमच शाहूवाडी तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर सौ रजनीताई विजय पाटील या अंबाडे मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. आज प्रचंड ताकदीने महिला भगिनींना सोबत घेऊन आज हा अर्ज भरण्यासाठी तहसील कार्यालयावरती सर्व शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या सोबत आज अर्ज भरून या तालुक्यामध्ये कमळ फुलवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या वतीने होणार आहे.
तुमच्या नेतृत्वाखाली इतर कुठले मतदारसंघ लढेल?
आज भाजपच्या वतीनं सौड मतदारसंघ आहे, अंबाडे मतदारसंघ आहे आणि काही संभाव्य मतदारसंघ इच्छुक उमेदवार आमच्याकडे भरपूर आहेत, त्यांच्या बाबतीत चर्चा होईल. वरिष्ठांच्याकडे सरळ प्रस्ताव ठेवलेले आहेत आणि या माध्यमातून आज संध्याकाळपर्यंत कोणकोणत्या मतदारसंघात कोणकोणते उमेदवार असणार आहेत हे आम्ही तुम्हाला जाहीर करणार आहोत.